नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच विशाल ऑप्टिकलचे उद्घाटन बीड बायपास रोड येथे करण्यात आले.
ले लो बोलना. यहाँ पे स्नेहा और भाग्यश्री और मैडम.
सांगा सर, तुम्ही अजून काही अजून हे द्या सजेशन.
मामा, सजेशन द्या.
Thank you sir.
तुमच्याकडे बघितलंच नाही, तुम्ही गप्पा मारायला.
न्यूज चॅनलवर येणार आहे ना?
अरे वा, ठीक आहे. ब्लेझर आहे का रे? ते विवेक ब्लेझर देऊ का? व्हिडिओ रील बना.
नमस्ते, मी विवेक पासटवार. माझी पहिली ब्रांच आहे विशाल ऑप्टिकल निराला बाजार येथे. आता मी ही सेकंड ब्रांच इथं ओपन केली आहे बीड बायपास रोड, हिवाळे पाटील लॉनच्या समोर. माझ्या शॉपमध्ये इंटरनॅशनल ब्रँड्स अवेलेबल्स आहे. नंबरचे चष्मे मिळतात, रेबॅन, बुलगरी, प्राडा, वर्सासी, तसंच फास्ट्रॅक आणि तसेच ऑप्टिकल ब्रँडचे फ्रेम्स आणि सनग्लासेस मिळतात. इथं 250 रुपयापासून ते 2 लाखापर्यंत चष्मे अवेलेबल्स आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रिया हरी चराडे. आज इथे आनंदित आहे सांगायला की विशाल ऑप्टिकल याची एक ब्रांच इथे बीड बायपास रोड, छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आज उद्घाटन झालेलं आहे. येथे चष्मे, गॉगल्स, कॉन्टॅक्ट लेन्सेस व माफक दरामध्ये नेत्र तपासणी आणि आजाराचे उपचार आणि निदान इथे तुम्हाला करण्यात येतील आणि अचूक चष्म्याचा नंबर काढून मिळेल. धन्यवाद.
नमस्कार, मी निलेश तरडे. आमची ब्रांच विशाल ऑप्टिकल हे हिवाळे पाटील लॉन्स, बीड बायपास समोर ओपन झालेली आहे. आमचा नंबर आहे 9923391393. आणि प्रत्येक ग्राहकांना सांगतोय, इथं तुमच्यासाठी फॅसिलिटी ठेवलेली आहे. प्रत्येक स्वस्तामध्ये गॉगल्स व इंटरनॅशनल ब्रँड आमच्याकडे अवेलेबल आहे.
सर, भविष्यामध्ये अजून तुमच्या शाखा होणार आहेत का?
भविष्यामध्ये आमच्या अजून शाखा आम्ही ओपन करू. तुमच्या सगळ्यांची कृपा असली तर अजूनही 2-3 ब्रांच आमचे ओपन होऊन जाईल औरंगाबाद. धन्यवाद.